सर्वांना नमस्कार. आज आपण ना खास प्रवासाकरिता नमकीन पुऱ्या करून घेणार आहोत गव्हाच्या पिठाच्या. त्याच्यामध्ये आपण थोडे मिक्स आटे आणि मसाला टाकणार आहोत. सुरू करूयात आपण झटपट. सर्वात प्रथम आपण इथे कोथिंबीर, लसूण आणि मिरच्यांची जाडसर भरट काढून घेऊया. आपण घेऊयात इथे एक ग्लास गव्हाचं पीठ, आणखी अर्धा ग्लास घेणार आहे, 1.5 ग्लास घेते आहे. बेसन पीठ टाकून घेते आहे अर्धी वाटी अंदाजे. याने काय होतं, थोडं कुरकुरीतपणा येतो पुऱ्यांना. ज्वारीचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ पण अर्धी वाटी घ्यायची आहे. यामध्ये आपण टाकूया मसाले. ओवाणा छान क्रश करून टाकायचा आहे. हिंग टाकून घेऊया थोडा, हळदी, जिरे, धने जिरे पावडर टाकणार आहे आणि आमचूर पावडर टाकून घेते थोडा, अर्धा चमचा वगैरे, आणि कसुरी मेथी. ताजी मेथी असेल ना तर ताजी मेथी पण टाकू शकता, अर्धी वाटी वगैरे बारीक चांगली कापून. आणि हे वाटलेलं भरत टाकून घेते आणि मीठ, तिखट टाकूया थोडं. मिरची आपण टाकलेलंच आहेत, आपल्या तिखट आपल्याला किती आवडतं त्याप्रमाणे टाकूयात. आणि पीठ मळून घेऊयात मस्त. थोडं तेल टाकणार आहोत आपण यामध्ये. पहिले ना सुखं पीठ छान आपण एकजीव करून टाकूयात. छान मिसळून झालेलं आहे. आता आपण पाणी टाकूयात. पाणी थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. मला ना तिखट कमी वाटते आहे, थोडं तिखट टाकते मी. छान मळून झालेलं आपलं पीठ. याला ना 15 मिनिटं आपण मुरायला ठेवूया, नंतर पुऱ्या घेऊयात करायसाठी. 10 मिनिटानंतर ना पिठाला व्यवस्थित आपण नरम करून घेऊया. थोडं नरम पुऱ्या बनवून घेणार आहे आणि जास्त कडक पुऱ्या बनवून घेणार आहे. आरामात ते 5-6 दिवस टिकतील. तेलावरतीच लाटून घेऊयात आपण.
आपण नरम पुऱ्या बनवणार आहोत ना, त्या फुगणार आहेत छान टम्म. आणि आपण कडक पुऱ्यांसाठी ना आपण टाचे मारून घेऊयात. एवढे तळून घेते आता. तुम्हाला ना संपूर्ण पुऱ्या सारख्या आकाराच्या हव्या असतील ना तर त्याला एखाद्या वाटीने वगैरे व्यवस्थित सारखा शेप देऊन कट करून घ्यायचा आहे. तळतेवेळी पुऱ्यांना असं वरून तेल सोडत राहायचं आहे. अशा जरी नरम पुऱ्या तळल्यात ना तर 2 दिवस आरामात टिकतील बरं का प्रवासामध्ये. आणि 4-5 दिवसाकरिता आपण मग कडक पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस मोठी छोटी करत राहायची आहे. पूर्ण पुऱ्या ना आपल्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत. पुरीला ना असे टाचे मारून घ्यायचे आहेत, आपले पुरी ना फुगायला नको म्हणून. मी लाटणार आहे आणि लगेच तळायला घेणार आहे. संपूर्ण पुऱ्या झाल्या ना की मी तुम्हाला दाखवते. जास्त पातळ पण नाही लाटायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची आपली पुरी. आणि दोन्ही साईडला होल होतील ना असे टाचे मारून घ्यायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे आपली पुरी छान खमंग तळल्या जाईल.
आणि पुऱ्यांना व्यवस्थित असं दाबून तळायचं आहे बरं का. पुऱ्या आपण फुलवतो ना तर असं वरून तेल टाकायचं असतं. टाचे मारलेल्या पुऱ्या असतात ना त्याला आपण असं तळून घ्यायचं असतं दाबून, म्हणजे बबल्स येणार नाही वरती. साधारण खुसखुशीत पाहिजे असतील तर अशा तळून घ्यायचा आहे कलर, आणि जास्त खमंग कडक पाहिजे असेल ना तर थोडा गुलाबी लालसर तळून घ्यायच्या आहेत पुऱ्या. आता ना मी संपूर्ण पुऱ्या तळून घेते आणि नंतर तुम्हाला शेवटी दाखवते. या ना पुऱ्या मी अर्ध्या तासापूर्वी तळलेल्या होत्या, मस्त फुगलेल्या आहेत अजूनही. घरी तुम्हाला टी टाईमला वगैरे खायचं असेल ना सायंकाळी तर असं तुम्ही बनवू शकता, पण आपल्याला प्रवासामध्ये द्यायचे आहेत ना तर जास्त जागा लागेल, म्हणून मग त्याला टाचे मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित डब्यामध्ये भरून देता येईल. गॅस बंद करते. फिनिश. धन्यवाद मित्रांनो. मस्त झाले ना. आणि या पुऱ्या ना तुम्हाला पाहिजे असतील तशा तळतात बरं. खुसखुशीत पाहिजे असेल तर खुसखुशीत तळायच्या, नरम पाहिजे असेल तर नरम तळायच्या, कडक पाहिजे असेल तर कडक तळायच्या. आवडीनुसार आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.